एक मनोरंजनात्मक आपण खेळ घेऊया. सुरुवात वन पासून होईल, नंतर दुसरा शब्द हा मराठी अंक येणार आहे, नंतर इंग्रजी अंक येणार आहे. असं करता करता आपल्याला जायचं आहे वीसपर्यंत. वीसपासून पुन्हा पासून सुरुवात करायची, पुन्हा जाय यायचं आहे पर्यंत. असं करता करता जो चुकला बाद होऊन जाईल. सुरुवात करू आता उन्नतीपासून. हा, उन्नती स्टार्ट.
एक, टू, थ्री,
Sit down.
चार, फाईव्ह, सहा, सात, Seven, eight,
Sit down. Eight आहे तिचा.
नऊ, टेन,
अकरा, ट्वेंटी, बारा,
चौदा,
Sit down.
बारा, थर्टी, चौदा,
थर्टीन म्हटलं.
सोळा,
सोळा.
सेव्हन्टीन,
अठरा,
Sit down. Sit down.
अठरा, अठरा,
nine, twenty, one,
वीस
One.
two,
Sit down.
three, तीन, Four,
तीन. Sit down.
सहा,
सहा.
सेवन, आठ,
सेवन. आठ.
Nine, Ten,
nine. Sit down.
अकरा, अकरा, ट्वेल्व, तेरा,
अकरा. ट्वेल्व. तेरा.
फोर्टीन,
फोर्टीन.
पंधरा, सिक्स्टीन,
पंधरा. सिक्स्टीन.
सतरा, एटी, एकोणीस,
सतरा. एटीन. एकोणीस.
ट्वेल्व,
Sit down. एकोणीस म्हटलं त्यानं.
वीस, ट्वेंटी, एकवीस,
Twenty. Sit down.
Seven twenty म्हटलं नाही मी, एकवीस.
वन
one,
Sit down. One.
One,
दोन, थ्री, थ्री, चार,
दोन. थ्री. चार.
फाईव्ह, सहा, सहा, सेवन,
फाईव्ह. शाबास. सहा. सेवन.
आठ,
आठ.
नाईन,
नाईन.
दहा,
दहा.
इलेवन, बारा,
तेरा,
Sit down.
Fourteen, चौदा,
Fourteen. Sit down. Fourteen म्हटलं ना, तू चौदा म्हणता काय? Sit down.
पंधरा,
पंधरा. सिक्स्टीन.
सतरा,
सतरा. शाबास.
एटीन, एकोणीस,
एटीन. एकोणीस.
Twenty,
twenty.
One,
one. इथे या सगळे.
वन,
दोन,
थ्री, चार, पाच,
थ्री, चार, दोन. खाली इथं बस खाली.
सिक्स.
हां, सिक्स.
सिक्स.
सात, सात,
किती? सात. एट,
नऊ, टेन,
नऊ, टेन, अकरा,
अकरा. ट्वेल्व.
ट्वेल्व, फटफट, तेरा,
तेरा, फोर्टीन, पंधरा,
फोर्टीन, पंधरा,
सिक्स्टीन.
एटीन, नाईन, नाईन,
एकोणीस, ट्वेंटी.
ट्वेंटी, वन,
हां,
दोन.
तीन,
सिट डाऊन.
चार, फाईव्ह,
शाबास.
सहा.
सहा.
सेवन, सेवन, आठ, नाईन, नऊ,
हां, बरोबर. आठ. सिट डाऊन. हां,
टेन.
होती होती सॉरी सॉरी
टेन,
अकरा.
अकरा, ट्वेल्व,
ट्वेल्व,
तेरा.
तेरा, चौ सिट डाऊन.
चौदा, होती होती होती
हां,
one two three fifteen,
fifteen. हां हां
सोळा.
सेवन्टीन,
हां हां
अठरा.
एटीन,
हां
एकोणीस.
हां हां
ट्वेंटी,
वन.
हां हां, पटापट.
दोन,
हां, पटापट.
फोर. त्याला थ्री.
हां, हात वर कर. शाबास. दोन वेळा विजेता ठरला विराट. टाळ्या वाजवा रे.